केंद्र सरकारने नुकताच वाहन चालकाविरुद्ध पारित केलेला काळा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस पासून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा आझाद हिंद टॅक्सी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजू पाटील मरवाळीकर यांनी एका निवेदनाद्वारे नायगाव तहसीलदार यांना दिला आहे. अपघात स्थळावरून पळून गेलेल्या वाहन चालकास दहा लाख रुपये दंड व सात वर्षाच्या कारावासाची शिक्षा असा कायदा केंद्र सरकारने पारित केल्यामुळे नायगाव तालुक्यातील हजारो वाहन चालक व त्यांच्या संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. तसेच या कायद्याचा तीव्र निषेध करत हा कायदा तात्काळ रद्द झाला नाही तर आझाद हिंद टॅक्सी संघटनेच्या वतीने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सदरील निवेदनाच्या प्रती नायगाव, रामतीर्थ, कुंटूर पोलीस ठाण्यात देण्यात आल्या आहेत. यावेळी नायगाव तालुक्यातील असंख्य वाहन चालकांची उपस्थिती होती. अपघात हा चलत्या वाहनाचे अचानक टायर फुटून सुद्धा होऊ शकतो. त्यात एखादा व्यक्ती मृत्यू झाला तर त्याचे नातेवाईक अपघात केलेल्या वाहनाला आग लावतात आणि वाहन चालकाला बेदम मारहाण करतात, ज्यात त्या वाहन चालकाचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो आणि त्या वाहन चालकाचे कुटुंब रस्त्यावर येऊ शकते. अशा प्रतिक्रिया वाहन चालक वर्गातून येत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे आणि काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनल पुणेसाठी राजू पाटील मरवाळीकर, विशेष प्रतिनिधी, जिल्हा नांदेड.
आपण आज निवेदन दिलं तर आपल्याला चार तारखेला एक घंटा तरी चक्काजाम करायला मिळते. जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत आपलं कुठलंच काही होणार नाही. सगळ्यात महत्वाचा घटक वाहन चालक आहे. किती मोठी कंपनी असेल तर त्याला माल न्यायला आणायला काय लागते? गाडी लागते. आमदार असेल, खासदार असेल, त्याला जायला कोण गाडी चालते? गाड चालते. प्रत्येक शेतकऱ्याचा माल न्यायला गाडी लागते, कंपनीचा माल न्यायला गाडी लागते. पण आपल्या विरोधात जे आज सरकारने कायदा कायदा पारित केले त्या कायद्याचा निषेध म्हणून आपलं नायगाव तालुक्याच्या वतीनं आपल्याला तहसीलदारला एक निवेदन द्यायचं आहे.